गुड मॉर्निंग शुभ सकाळ श्री स्वामी समर्थ तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये त्या दिवसाची सुरुवात झालेली आहे तर मस्त अशी आमची मॉर्निंग झालेली आहे तर सध्या गाजराचं सीझन होतं तर म्हटलं आता काहीतरी छान अशी रेसिपी करावी आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करता यावी म्हणून आज काहीतरी नवीन बनवा म्हटलं आणि राजला आणि मला आज खायचा होता गाजराचा हलवा तर हे काल घेऊन आलेले मी भाजी मंडळीहून गाजर वगैरे आणि काही बाकीच्या भाज्या वगैरे तरीही मला कालच करायचं होतं पण झालं असं की मला वेळ वगैरे भेटला नाही तेव्हा त्यामुळे म्हटलं आज करूयात तर मस्त असे मी भाज्या वगैरे धुऊन ठेवत असते फ्रीजमध्ये तर पण तर मी स्वच्छ धुवून ठेवलेले होते पण आता मला करायचं होतं आज म्हणून मी ते फ्रीजमधून काढून घेतलेले आहेत तर इकडे मी रेसिपी करते म्हणजे रेसिपीची तयारी करत आहे तोपर्यंत इकडे राजचा घाई गोंधळ तर नेहमीच असतो कुठे पण काहीही करू दे मी माझ्या कामामध्ये नेहमी त्याचं लुडबुड असते आणि एक प्रकारची हेल्प पण असते असंही म्हणता येईल खूप सारी हेल्प करतो राज ते गाजराचे साईडचे आलेले दोरे वगैरे असतात त्याच्यावरती ते इथे मी काढून घेतलेले आहेत चाकूच्या सहाय्याने वगैरे आणि साईड साईडला पण जे आलेलं होतं ते बघू शकतो तुम्ही जे निबर असतं स्टार्टिंगचं ते मी काढलेलं आहे ते पण इथे चाकूच्या सहाय्याने कट करून घेतलेलं आहे तरी इथे माझ्याकडे खिसणी आहे नॉर्मल रेग्युलरची खिसणी आहे माझ्याकडे जास्त वेग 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 वेगवेगळ्या असतात तर नाही आहेत पण ह्याच्या छान खिसलं जातं म्हणून मी याच्याने खिसून घेणार आहे पूर्ण तर त्याच्यावरच्या दोऱ्या वगैरे मी पूर्णपणे काढून घेतलेल्या आहेत अगोदर आणि मी आता हे पूर्णपणे याच्याने खिसून घेणार आहे सध्या गाजराचं सिजन आहे पण असं नाही आहे की मार्केटमध्ये मा ज्यांच्याकडे पण विकायला आहेत ते गोडच असतील आणि चवीला गोडं वगैरे असतील असं नाही आहे तर वेगवेगळ्या प्रकारचे गाजर असतात खूप बारीक असतात ते चवीला गोड तरी असतात पण खिसायला वगैरे येत नाही आपल्याला गाजराचा हलवा म्हणवायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ लागतो खिसायला पण त्याच्यासाठी आपण काय करतो नेहमी मोठ्या आकाराचे घेतोत पण मोठ्या आकाराचे घेतलं की ते चवीला गोड राहत नाहीत आणि खिसायला इझी असतात पण चव जास्त गोड नसते त्याची पण नेहमी गाजर वगैरे घेतो वेळेस पण खाऊनच घ्यायचं आहे पण माझ्याकडे काहीच ऑप्शन नव्हतं ते एकच होते तरी मला थोडंसं ठीक वाटलं आहे पण म्हटलं आपण आणखी खेळण्याचा गोडवा थोडंसं गाजराचा हलवा वगैरे बनवल्यानंतर वाढूया म्हटलं त्यामुळे इथे मी घेतलेले आहेत मला जसे भेटले तसे तर बघूया आपण पुढची रेसिपी तर इथं मला खूप सारं गाजराचा हलवा म्हटलं की सगळ्यांना खूपच आवडतो आणि आपण काय करतो जेव्हा बनवला तेव्हा तर खातोतच पण नंतर पण आपण फ्रीजमध्ये वगैरे ठेवून खातो मला पण फ्रीजमध्ये ठेवलेला गाजराचा हलवा खूप आवडतो तर इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत बारीक कट करून आणि ते माझे छोटेसे टोपले जे आहे हे खूप फेवरेट आहे राजचं तर हे ते पूर्णपणे भरून घेतलेलं आहे आणि काही इथे ताटामध्ये पण खिसून घेतलेलं आहे तर पूर्ण मी इथे गाजरं जे घेतलेलं होतं ते सगळे इथे धुवून स्वच्छवरच्या दोऱ्या वगैरे काढून इथे खिसून घेतलेलं आहे पूर्णपणे तर जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर हे रेसिपी चालू करूयात म्हणजेच जे आपल्याला बनवायचे ते स्टार्ट करूयात तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि हो माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर कर, सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझे वर्कचे प्लस माझे आणि राजसोबतचे व्हिडिओज तसेच रेसिपीचे व्हिडिओज पाहायला भेटतील तर आता मी ती कढाई घेतलेली आहे स्टीलमध्येच आहे जास्त मोठ्या आकाराची घेणार होती पण ते मोठी होती जास्त त्याच्यामुळे ते नाही घेतलेली आहे मी ते स्टीलमध्ये माझ्याकडे कढाई आहे गॅस थोडंसं मीडियमच ठेवलेलं आहे मी तर आता कढाई छान अशी आपण गरम करून घेऊयात आता कढाई गरम झालेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला दोन तीन चम्मच्या अगोदर थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे तर तूप जे आहे तरी ते हिवाळ्यामध्ये थोडंसं घट्टच झालेलं होतं तर दुसऱ्या साईडला इथे मी गरम करून घेतलेलं होतं तूप आणि गरम करून झाल्यानंतर तो पूर्ण मेल्ट झालं आणि मी इथे याच्यामध्ये टाकलेलं आहे आता तर दोन तीन चम्मच इथे तूप टाकल्यानंतर जे काही गाजराचं खिस आपण खिसून घेतलेलं होतं ते पूर्णपणे आता आपल्याला या कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे तर इथे मला वाटत होतं की एवढं याच्यामध्ये बसतं की नाही बसतं कारण जास्त गाजराचं खीस झालेलं होतं आणि म्हटलं मोठं ह्याच्यामध्ये घ्यायला गेलं तर तेवढं नको भांड कशाला कर हे करायचं म्हणून मी छोट्याशाच कढाईमध्ये स्टार्ट केलं बनवायला पण इझिली प्रॉपरली म्हणजे जेवढं भांडं होतं ते तेवढंच माझं गाजराचं खीस जे आहे ते तेवढं झालेलं होतं तर पूर्णपणे इथे मी गाजराचं खीस त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तर हळूहारपणे आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे खालच्या साईडला जे तूप वगैरे होतं ते पण वरच्या पूर्ण गाजराला लागलं पाहिजे आणि ते पूर्ण मिक्स झालं पाहिजे आणि सांडलं पण नाही पाहिजे अशा पद्धतीने आम्हाला पूर्ण मिक्स करायचं होतं तर गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेली आहे आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊयात तर आता मी ते चम्मचच्या सह्याने पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे पण मेथीची भाजी वगैरे जशी असते हलवा वगैरे जास्त प्रमाणामध्ये अगोदर दिसतो पण जसं ते परततो तसं ते तसं तसं त्याची क्वांटिटी आहे ते खूप कमी होत असते तसंच त्या गाजराच्या हलव्याचं पण असतं मेथीची भाजी पण आपण जेव्हा करतो ते वाटतं की किती जास्त आहे कढई कढाई भरून आहे वगैरे असं वाटतं पण जेव्हा करतो ते वाटी पण भाजी नाही बनत तर सेम तसंच याचं पण आहे तर आता बघूया आता आपला इतका क्वांटिटीमध्ये दिसतोय ना गाजराचा हलवा म्हणजे गाजराचा खीस तर आपण किती होतो ते बघूया शेवटी तर पूर्णपणे इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आता हळूहळपणे मिक्स करून घेते जे का ज्याने करून खाली सांडलं नाही पाहिजे अशा वेळेनी बघू शकतो तिथे पूर्णपणे मला दहा मिनटं लागलेली आहेत आणि किती जास्त क्वांटिटी होती याची तर किती झालेली आहे ते त्याच्यात मी आणखीन काहीच मिक्स केलेलं नाहीये फक्त जे तूप आपण टाकलेलं होतं त्याच्यानेच मी ते पूर्णपणे परतून घेतलेली आहे त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि थोडंसं पाणी याला आलेला आहे बघू शकतो तुम्ही तर खाली नाही द्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे तर आता आपण याच्यामध्ये साखर मिक्स करणार आहोत पण साखर मिक्स केल्यानंतर चांगलं परतलं जात नाही म्हणजे चांगला जो गाजर हलवा आहे तो शिजला जात नाही त्याच्यामुळे आपण अगोदरच पूर्ण परतून घेणार आहोत तर पूर्णपणे हे गाजराचा केस जे आहे ते छान असा मऊ झालेला आहे म्हणजे आता जास्त वेळ आपल्याला लागणार नाही आहे पूर्ण बनण्यासाठी तर इथे एक मोठ्या वाटीने मी एक वाटी पूर्ण साखर घेतलेली आहे आणि गाजर जास्त गोड नव्हतं म्हणून मला इथे आणखीन थोडीशी साखरेची क्वांटिटी वाढवावी लागली आणि जेव्हा गाजर गोड असतात ना तेव्हा आपल्याला इतकी साखरेची गरज लागत नाही जसं गाजराची चव आहे त्याच्यानुसार आपल्याला साखर कमी किंवा जास्त असं घालायचे असते तर इथे मला थोडीशी साखर जास्तच लागली कारण गाजर थोडेही गोड नव्हते त्याच्यामुळे बघू शकतो ते जे साखर मी आतमध्ये टाकले होते ते पूर्णपणे मी ते मिक्स करून घेतलेली आहे म्हणजे साखरेला पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे तर या पूर्ण साखरेमध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनटं आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे यामध्ये तर ड्रायफ्रूट वगैरे आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो गाजराच्या हलवामध्ये कोणाला प्लेन गाजराचा हलवा आवडतो तर कोणाला ड्रायफ्रूट वगैरे टाकलेलं तर मला दोन्ही पद्धतीने गाजराचा हलवा आवडतो पण माझ्याकडे इथे काही ड्रायफ्रूट होते त्याच्यामुळे इथे मी पटकन जेवढं होईल तेवढं मला घाईमध्ये हा हलवा बनवायचा होता तर इथे मी बारीक असं कट करून घेतलेलं आहे आणि आता हे पूर्णपणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून मी आणखीन एक वेळेस त्याला मिक्स करून घेणार आहे तर ड्रायफ्रूट थोडेसे शिजायला वेळ लागतात त्यामुळे इथे मी पूर्णपणे परतून घेतलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं आणखीन त्याला मी परतू देणार आहे छान असं मिक्स होऊ देणार आहे म्हणजे ड्रायफ्रूट आहेत ते पण असे मऊ होतील तर छान असे इथे माझे ड्रायफ्रूट पण आता छान असे मऊ झालेले आहेत म्हणजे ते पण मी पूर्णपणे प्रेस करून पाहिलं होतं आणि त्यानंतर इथे मी जे दूध आहे ते थोडंसं याच्यामध्ये ॲड करणार आहे दूध मला जास्त प्रमाणामध्ये नाही आवडत हवं तर तुम्ही इथे दूध स्किपही करू शकतो थोडंसं आणखीन तुपाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला इथे एक्स्ट्रा वाढवायचं आहे जर तुम्हाला दूध नको असेल तर स्किप करून इथे तुम्ही थोडंसं तुपाचं प्रमाण पण टाकू शकतो पण होतं माझ्याकडे दूध तर म्हटलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवून बघावं तर दू दुधामुळे पण छान लागतं गाजराचा हलवा नक्की तुम्ही एकदा ट्राय करा तर इथं दूध टाकल्यानंतर म्हणजे दूध म्हणजे स्वरची साय वगैरे अशी होती ते इथे मी टाकलेली आहे आणि हे पूर्णपणे इथे मी ते मिक्स करून घेतलेलं आहे तर खूप छान पद्धतीने आपला हा गाजराचा हलवा बनलेला आहे तर पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर इथे मी थोडीशी वेलची पूड वरून ॲड करत आहे आणि वेलचीपुडी ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे दिसते तुम्हाला पूर्ण हे दुधामुळं आणि साखरेमुळे थोडंसं पाणी सुटलेलं आहे याला पण छान मिक्स करून घेते एक दोन मिनिटांनी मी ते गॅस बंद करून घेणार आहे तर छान असा आपला गाजराचा हलवा रेडी झालेला आहे तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तर भेटूयात पुन्हा अशाच जिका नवीन छानच्या व्हिडिओमध्ये to parenta bye bye and take care all